मित्रांनो, मुक्काम पोस्ट जलालपूर, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगरमध्ये ही साडेसात एच पी टू फेज याकूब कंपनीची मोटर जोडलेली आहे. पहा, आता या मोटरीला तेवीस पॉईंट चार एम्पियर घेऊन ही मोटर चालत आहे. तरी हिला रनिंगला एकशे वीसचा एकशे आठचा एक कॅपॅसिटर आणि रनिंगला बहात्तरचा एक कॅपॅसिटर जोडलेला आहे. ही टू फेजची मोटर आहे मित्रांनो. या मोटरीचा डिस्चार्ज, पाणी आणि हे सगळंचा व्हिडिओ मिक्स करून टाकत आहे. या मोटरीचा करंट आहे तीस पॉईंट पाच आणि बघा, ही नदीला मोटर जोडलेली आहे. पाईपलाईन साधारणपणे साडेपाच हजार फूट आहे आणि ह्या पाईपलाईनचा टोटल हेड बेचाळीस मीटर आहे. धन्यवाद मित्रांनो.